नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या भूमी अभिलेख विभागाची ही जाहिरात आलेली आहे. या ठिकाणी बघा, ही जाहिरात बघण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून स्पर्धा परीक्षेसंबंधी येणाऱ्या सगळ्या ज्या जाहिराती आहेत त्या तुम्हाला वेळेवर त्यांचे अपडेट मिळत जातील. या ठिकाणी आपण बघा की महसूल व वन विभागाकडील शासन मान्यता पत्र क्रमांक 80825 यानुसार जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे व उपसंचालक भूमी अभिलेख छत्रपती संभाजीनगर प्रदेश छत्रपती संभाजीनगर यांच्या अधिपत्याखालील विविध कार्यालयातील खालील रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी विविध अर्हता धारक करीत असलेल्या पात्र उमेदवाराकडून स्पर्धात्मक परीक्षेसाठी केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. म्हणजे ही भूमी अभिलेख विभागाची जाहिरात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि ही छत्रपती संभाजीनगर विभागाची आहे. तर या ठिकाणी बघा की भरावायच्या पदाचा तपशील, आपण ही आता कोणत्या पदासाठी आहे आणि एकूण किती जागा आहेत या ठिकाणी आपण बघणार आहोत. बघा, ही विभाग छत्रपती संभाजीनगर विभागाची ही जाहिरात आहे भूमी अभिलेख विभागाची, आणि पदाचे नाव आहे भूकर मापक, म्हणजे भूकर मापक पदाची ही जाहिरात आहे. आणि बघा त्याच्यासाठी पगार किती राहणार आहे, तर वेतन स्तर आहे X16, म्हणजेच त्याचं बेसिक आहे 19,900 ते 63,200 या बेसिक नुसार तुम्हाला त्याचा पगार मिळणार म्हणजे वेतन मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि बघा या ठिकाणी पदांचा जो म्हणजे जागा आहे, जागेचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे, म्हणजे कुठल्या प्रवर्गाला किती जागा आहेत आणि एकूण जागा किती आहेत. तर या ठिकाणी बघा एकूण ज्या जागा आहेत त्या एकूण 210 जागासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मग आता कॅटेगरीनुसार किती येणार आहे त्या जागा, तर बघा या कॅटेगरीनुसार या ठिकाणी दिलेली आहेत की अनुसूचित जातीसाठी एकूण 27 जागा आहेत. तर आणि त्याच्यामध्ये बघा माजी सैनिकाच्या 4, प्रकल्पग्रस्ताची 1, भूकंपग्रस्ताची 1, महिला 8, खेळाडू 1, अंशकालीन 3 आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त म्हणजे 9 अशा एकूण 27 पदाची अनुसूचित जातीसाठी ही जाहिरात आहे. त्याचप्रमाणे अनुसूचित जमातीसाठी 13 जागा आहेत या ठिकाणी, विजा अ त्याच्यासाठी 8 जागा आहेत, तर भज ब साठी 2 जागा, भज क साठी 5, भज ड साठी 1, विगा आणि विमाप्र म्हणजे बिगर मागास प्रवर्ग तर त्याच्यासाठी 4 आहेत, इतर मागास प्रवर्गासाठी 54 म्हणजे ओबीसी साठी 54 आहेत, SCBC साठी या ठिकाणी 35 जागा आहेत, तर EWS वाल्यांसाठी या ठिकाणी 21 जागा आहेत आणि अराखीव म्हणजे ज्या कुठल्याही प्रवर्गासाठी राखीव नाहीत खुल्या प्रवर्गासाठी 40 जागा, अशा एकूण 210 पदाची ही जाहिरात आलेली आहे. आणि त्याच्यासाठी म्हणजे दिव्यांगाकरिता राखीव आहेत एकूण 8 जागा दिव्यांगाकरिता राखीव राहणार, त्याच्यामध्ये अल्पदृष्टी आहेत, श्रवण दोषच्या, अस्थिव्यंग आणि इत्यादी वरील सर्व एकापेक्षा अधिक प्रकारचे दिव्यांग असतील तर त्यांच्यासाठी 4 जागा आहेत. अशा एकूण 210 जागाची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे.
आणि सोबतच जे अनाथ आहेत, अनाथांकरिता राखीव आहेत, एकूण 2 जागा राखीव आहेत, त्याच्यामध्ये संस्थापक 1 आणि संस्थाबाह्य 1 अशा 2 जागा या ठिकाणी अनाथांकरिता सुद्धा राखीव आहेत. तर <clears throat> त्यानंतर या ठिकाणी बघा की या पदासाठी म्हणजे ह्या पदाचा फॉर्म भरणाऱ्या उमेदवारांना कोणती पात्रता लागणार आहे किंवा कोणती अर्हता धारण करावी लागणार आहे. तर बघा या ठिकाणी पदाचे नाव आहे या ठिकाणी भूकर मापक आणि त्याची अर्हता म्हणजे शिक्षण किती लागणार आहे, तर मान्यताप्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयातील किंवा मान्यताप्राप्त संस्थेकडील स्थापत्य अभियांत्रिकी पदविका म्हणजे डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनियर, म्हणजे जर पॉलिटेक्निक सिव्हिल इंजिनियर मधलं पॉलिटेक्निक जर झालं असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. सोबतच माध्यमिक किंवा याला किंवा आहे माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यावर मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे 2 वर्षाचे सर्वेक्षक व्यवसायाचे प्रमाणपत्र. जर तुमची डिप्लोमा जर नसेल सिव्हिल इंजिनियरचा तर तुम्ही जर ITI मधून 2 वर्षाचा जे सर्वेक्षक नावाचा जो <clears throat> अभ्यासक्रम आहे तो जर पूर्ण केला असेल तरी सुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि सोबत बघा याला टायपिंग लागणार आहे, तर टायपिंग बघा मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट गतीचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखन प्रमाणपत्र आवश्यक आहे. म्हणजे मॅन्युअल जर टायपिंग असेल तरी चालणार आहे किंवा तुमची संगणकावर जर टायपिंग झाली असेल तरी सुद्धा ते सुद्धा प्रमाणपत्र चालणार आहे. तर त्यानंतर बघा की उपरोक्त क्रमांक 2 मध्ये नमूद टंकलेखन विषयक अर्हता पूर्ण करत नसलेली व्यक्ती सदर पदासाठी अर्ज करण्यास पात्र ठरेल. बघा तुमचं जर टायपिंग नसेल तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता, परंतु बघा अशा व्यक्तीने सदर अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक राहील. बघा जरी तुमची टायपिंग झालेली नसेल तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता, पेपर देऊ शकता, परंतु तुमची जेव्हा निवड आणि नियुक्ती होईल तेव्हा 2 वर्षाच्या आतमध्ये ते टायपिंग कंप्लीट करून देणं तुम्हाला आवश्यक आहे. आणि नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत अर्हता सादर किंवा अर्हता धारण न केल्यास तो किंवा ती सेवा समाप्तीस पात्र राहील. जर तुम्ही 2 वर्षाच्या आतमध्ये जर ती टंकलेखन किंवा टायपिंग जर पूर्ण करून दिली नाही तर तुम्ही सेवा समाप्तीस किंवा तुमची सेवा समाप्त केली जाईल. यानंतर बघा <clears throat> की 4 जुलै 2014 अन्वये औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये शिकवला जाणारा जो सर्वेअर अभ्यासक्रम होता त्याचा कालावधी प्रवेश सत्र ऑगस्ट 2014 पासून 1 वर्षाचा कालावधी झालेला आहे. बघा अगोदर 2 वर्षाचा होता, आता तो 1 वर्षाचा कालावधी झालेला आहे. त्यानुसार अभ्यासक्रम पूर्ण करून त्याबाबतचे वैध प्रमाणपत्र धारण करणाऱ्या उमेदवारास वरील पदाकरिता अर्ज करण्यास तसेच परीक्षेत बसण्यास पात्र असतील. बघा ज्यांचा 1 वर्षाचा सुद्धा डिप्लोमा किंवा डिप्लोमा झालेला आहे ITI मधून, ते सुद्धा फॉर्म भरू शकतात. मात्र त्याबाबत शासनाकडून प्राप्त होणाऱ्या आदेशानुसार निवडीबाबत कार्यवाही करण्यात येईल व त्याबाबत शासनाकडील निर्णय हे अंतिम राहणार आहेत. म्हणजे ज्यांचे 2 वर्षाचे झाले आहेत ते सुद्धा फॉर्म भरू शकतात किंवा ज्यांचा डिप्लोमा 1 वर्षाचा सुद्धा झाला आहे ते सुद्धा फॉर्म भरू शकतात. आता बघा, वेळ या पदाची जी जाहिरात आहे त्याचे वेळापत्रक कसे आहे बघा. भरतीचं जे वेळापत्रक आहे, भरती प्रक्रिया कार्यक्रम कसा राबवणार आहेत, तर ऑनलाईन अर्ज करायचा कालावधी जो आहे तो 1/10/2025 म्हणजे 1 ऑक्टोबर पासून सकाळी 11 वाजता ते दिनांक 24/10/2025 रात्री 23 वाजून 59 मिनिटापर्यंत म्हणजेच रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे 24 तारखेला 24 ऑक्टोबर पर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे, म्हणजे 1 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबरच्या दरम्यान. त्यानंतर बघा, ऑनलाईन शुल्क भरण्याचा जो कालावधी आहे तो सुद्धा 1 ऑक्टोबर पासून तर 24 ऑक्टोबर पर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत. आणि परीक्षेचा प्रस्तावित दिनांक म्हणजे परीक्षा कधी राहणार आहे, 13 ते 14 नोव्हेंबर 2025 ला. बघा, नियोजनाच्या दृष्टीने आवश्यकतेनुसार परीक्षेच्या दिनांकामध्ये बदल होऊ शकतो, म्हणजे नियोजनाच्या दृष्टीने त्याच्यामध्ये परीक्षेच्या दिनांकामध्ये बदल होऊ शकतो, परंतु या ठिकाणी मात्र 13 आणि 14 नोव्हेंबरला परीक्षा होण्याची शक्यता आहे. म्हणजे त्यांनी तारीख दिलेली आहे, ठिकाणी दिनांक दिलेला आहे, तर 13 ते 14 नोव्हेंबरला ही परीक्षा होऊ शकते. त्यानंतर बघा, आता ही जाहिरात कुठं करायची, तर प्रस्तुत जाहिरातीमध्ये भरती संदर्भात संक्षिप्त तपशील दिलेला आहे. अर्ज करण्याची पद्धत, आवश्यक आहे अर्हता, वयोमर्यादा, शुल्क निवडीची सर्वसाधारण प्रक्रिया इत्यादी बाबत सविस्तर तपशिलासाठी विभागाच्या जी IBPS rgibps.in म्हणजे IBPच्या वेबसाईटवर किंवा mahabhumi.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून तुम्हाला देण्यात आलेल्या माहितीचा तसेच सविस्तर जाहिरातीचा अवलोकन करावे. त्या ठिकाणी बघा जाहिरात दिलेली आहे, या वेबसाईटवर तुम्ही वेबसाईटला भेट देऊन तुम्ही सविस्तर जाहिरात पुन्हा पाहू शकता. ठीक आहे, तर ऑनलाईन अर्ज वरील संकेतस्थळावर म्हणजे यात तुम्ही या IBPच्या किंवा महाभूमीच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तो दिनांक 1 ऑक्टोबर पासून तर 24 ऑक्टोबर पर्यंत करायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, तर आणि या विभागाच्या ही जी वेबसाईट आहे, या वेबसाईटवर जी वेबसाईट आहे ह्या वेबसाईटवर प्रसिद्ध केलेली जी जाहिरात आहे तीच जाहिरात अधिकृत समजण्यात येणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, इतरही जणांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या <clears throat> चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.